नमस्कार, मी दीपाली, Dipali Kitchen Swad आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. तर आत्ता मी आहे गावी. तर याच्या अगोदरची जर व्लॉग तुम्ही पाहिले असेल तर तुम्हाला माहिती पडलेच असेल. आणि आत्ता वाजलेले आहे सकाळच्या आठ आणि मी आलेले आहे रानामध्ये. म्हणजे पुण्या गावच्या साईडला जे हिरवळ असते खूप सकाळच्या वेळेला खूप छान वाटतं. आणि ह्याच वेळेला आपण आपल्या चॅनलवरती शॉर्ट्स बनवून घेत आहोत. म्हणजे सकाळची जी वेळ आहे ती खरंच खूप शांत वातावरण असतं, त्यामुळे आम्ही सकाळीच घरातून बाहेर निघालेलो आहोत. आणि आता इथे या ठिकाणी आम्ही बघतो कोणतं लोकेशन योग्य वाटतंय ते, आणि त्या लोकेशनला आम्ही शॉर्ट्स बनवून घेतो. तर चला व्लॉग कंटिन्यू करा. तर या ठिकाणी एक गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करायची आहे, ती म्हणजे मी आज जी साडी परिधान केलेली आहे ती साडी माझी आवडती यूट्यूबर्स Crazy foodie Ranjitha ताई यांनी कार्यक्रमामध्ये दिलेला आहे. म्हणजे तो कोणता कार्यक्रम, बोरवलीला सोहळा आनंदाचा हा दोन हजार चोवीसमध्ये झालेला आणि त्याच कार्यक्रमाच्या दरम्यान लकी ड्रॉमध्ये मला ही साडी मिळालेली आहे. तर खरंच मी भरपूर खुश आहे, कारण लकी ड्रॉमध्ये नंबर येणे म्हणजे छोटीशी गोष्ट नाही आणि त्यांच्या हस्ते मला एक बक्षीस मिळालं हे माझ्यासाठी भरपूर अशी आनंदाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे मी भरपूर खुश त्याच्यामुळे मी भरपूर खुश आहे. एवढे मोठे यूट्यूबर्स आणि त्यांच्या हस्ते आपल्यासारख्या छोट्याशा यूट्यूबर्सला गिफ्ट मिळतंय म्हणजे खरंच खूप छान वाटते मला. आणि ती साडी आज मी परिधान केलेली आहे आणि ह्या साडीवरती भरपूर असे शॉर्ट्स बनवलेले आहे. तर या तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप शांत असं वातावरण आहे आणि ऊन वगैरे नाही दिसत, कारण आम्ही सकाळी निघाल्यामुळे ऊन नाही, कारण उन्हाचं दहाच्या नंतर गावी ऊन सहसा आठच्या नंतरच पडतं, पण दहाच्या नंतर जर पाहायला गेलं तर घरातून बाहेर निघूस वाटत नाही. त्यामुळे आम्ही ठरवलं घरातली कामं साईडलाच ठेवलेली आहेत. आहे घरामध्ये आई आहे, माझी बहीण आहे, ते करतील. तर थोडेफार शॉर्ट्स बनवण्यासाठी आम्ही बाहेर आलेलो आहोत. आणि इथलं लोकेशन आपण पाहू शकता खूप सुंदर आहे आणि या साईडचा व्ह्यू पण पाहू शकता.
पुढे विहीर आहे.
हा बघा ना, मस्त
इथे विहीर आहे खोल ए.
विहीर पण दाखवायची आणि इथे विहीर पण आहे.
हम्म.
आणि त्या साईडचं पण बघा ना किती खूप छान दिसते नारळाची झाडं वगैरे. इथे आता इथे बकरे बिकरे आणले तर इकडे या साईडला, हो इकडे पण झाड आहे, इकडे जाऊ शकतो.
हम्म.
जाऊया बकऱ्यांच्या मध्ये.
आपल्या जीवनामध्ये अचानकच अनोळखी व्यक्ती आपल्याला ओळख दाखवते, म्हणजेच आपल्या कामाची मेहनतीची आपल्याला पोचपावती मिळते. तसेच झाले आज माझ्याबरोबर, कारण आज जेव्हा शॉर्ट्स बनवायसाठी मी शेतामध्ये गेले त्याच वेळेस एक सबस्क्रायबर मला भेटलेले आहेत. तर त्यांच्याबरोबर मी थोडीफार बातचीत केलेली आहे, तर ते व्लॉगच्या दरम्यान तुम्हाला पाहण्यास मिळेल, तर नक्की पहा, व्लॉग कंटिन्यू करा. तर चला, या ठिकाणी मी भरपूर असे शॉर्ट्स बनवलेले आहे आणि शॉर्ट्स बनवताना काय झालं ते आता तुम्हाला सांगते. चला दादा, दोन मिनिट.
बोला.
या ना. तर शॉर्ट्स बनवत असतानाच इथे ज्यावेळेस मी शेतामध्ये आले त्यावेळेस मला माझे एक सबस्क्रायबर भेटलेले आहेत आणि त्यांनी मला ओळख दाखवली. खरंच खूप छान वाटलं. तर कोणीतरी पटकन आपल्याला आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब केलं आणि आपली एक फॅमिलीचा हिस्सा आहे ते ऐकून खरंच खूप छान वाटलं मला. तर दादा, तुमचं नाव सांगा.
अ, माझं नाव मॅडम रवींद्र ठोकळे.
रवींद्र ठोकळे.
अ, दीपाली किचन तुमचा जो चॅनेल आहे अ, ते मी सबस्क्राईब केलेलं आहे आणि त्याच्यामुळेच मी तुम्हाला आता बघून ओळखलं, म्हणून तुम्हाला माझी ओळख सांगितली मी तुम्हाला.
सॉरी, हां, thank you thank you. खरंच खूप छान वाटलं आम्हाला. म्हणजे गावामध्ये आल्यानंतर कोणीतरी आपल्याला असं आपलं म्हणून ओळख दाखवतं ना, त्यावेळेस जो आनंद होतो तो शब्दात व्यक्त करता येत नाही. तर thank you दादा. फोटो या दादांचं या.
ठीक आहे, thank you.
Thank you. आग लागली तिकडे ना, काय हे कचरा येतो.
चालतंय.
हां, तर या ठिकाणी आम्ही भरपूर असे शॉर्ट्स बनवलेले आहे. तर आता अजून पुढे जाऊया, बघूया लोकेशन चांगलं असेल पुढचं तर तिथेही आपण शॉर्ट्स घेऊया. ओके, चला. तर आम्ही आमच्या घरापासून भरपूर असं लांब आलेलो आहोत, तुम्ही पाहू शकता. तर ह्या साईडला पूर्ण शेती आहे, परंतु काही ठिकाणी शेती केलेली आहे, काही ठिकाणी शेती केलेली नाही. तर पाऊस पाणी पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे काही ठिकाणी शेती आपल्याला केलेली दिसत नाही. तर आता आम्ही योग्य लोकेशन शोधत आहोत, अजून आम्हाला ते लोकेशन सापडलेलं नाही. तर चला पुढे अजून किती जावं लागते आपल्याला पाहूया.
चला तर फायनली आम्हाला एक खूप छान सुंदर असं लोकेशन भेटलेलं आहे. तर ही आहे डाळिंबाची शेती आहे. तर पाहू शकता आपण खूप छान अशी ही डाळिंबाची शेती आहे. अजून याला डाळिंब आलेले नाही, म्हणजे छोटी छोटीशी आहेत, जास्त मोठी अजून आलेली नाही, तुम्ही पाहू शकता. चला थोडेफार व्हिडिओ इथे पण आपण आता बनवून घेऊया त्यानंतर, कारण भरपूर वेळ झाले, साडे दहा वाजलेत आणि घरी पण जायचंय. घरी गेल्यानंतर आम्हाला मार्केटला जायचंय, कारण आज जवळ्यामधला बाजार असतो, म्हणजे शुक्रवारचा बाजार असतो.
शुक्रवार.
त्या बाजारामध्ये आम्हाला काही खरेदी करण्यासाठी जायचंय. तर काय म्हणजे सव्वीस मे या तारखेला काय आहे, तर माझ्या मुलाचा बर्थडे आहे. तर त्याची खरेदी करायला तर त्याची खरेदी करण्यासाठी आम्हाला जायचं आहे मार्केटमध्ये. तर चला काही शॉर्ट्स बनवते त्यानंतर. तर आता आम्ही थोडंफार पुढे आलो आणि त्यानंतर आम्हाला या ठिकाणी दिसले म्हशी, शेळ्या, गावच्या साईडला कसं असतं त्या पद्धतीने. आणि खरंच भरपूर दिवसातून पाहायचं म्हटलं तर खूप छान वाटलं. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने शेतकरी हे काय म्हणतात त्याला, गवत ना, वैरण, हे साठवणी करून ठेवतात, जेणेकरून आपल्या गाई म्हशी असतात त्यांना वेळेवरती चारा दिला जाईल.
वैरण.
तर या ठिकाणी एक दोन शॉर्ट्स बनवलेले आहेत. खूप छान वाटलं गावाकडे येऊन अशा पद्धतीने शॉर्ट्स बनवायचे वगैरे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता भरपूर अशा गाई म्हशी आहेत, शेळ्या आहेत,
पिल्ल आहेत.
हा, आणि छोटी छोटीशी पिल्लं पण आहेत. चला म्हणलं बाराच.
हे.
चला भरपूर शॉर्ट्स बनवलेले आहेत आणि आता घरी जायची वेळ आलेली आहे, कारण आता वाजलेले आहेत अकरा आणि ऊन भरपूर पडलेलं आहे. आता पूर्ण कॅपॅसिटी संपली शॉर्ट्स बनवण्याची. तर या ठिकाणीही आम्ही थांबलेलो, इथेही शॉर्ट्स बनवले आहे. हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे आणि इथेही आम्ही बसल्यानंतर खरंच खूप छान शांत असं वाटलं या ठिकाणी.
थोडं बसायचं का दोन मिनिटं?
कशाला जा? तर या ठिकाणी मी भरपूर असे शॉर्ट्स बनवलेले आहेत. तर आपण पाहिलं असेल भरपूर असे शॉर्ट्स, दोन तीन लोकेशन सर्च केले, त्यानंतर मी शॉर्ट्स बनवलेले आहे. आणि आम्ही सकाळी आलेलो आठ वाजता, आता वाजलेले आहेत साडे दहा, म्हणजे अडीच तास झाला आम्ही शॉर्ट्स बनवतोय. आणि शॉर्ट्स बनवतानाच आम्हाला आपलं आपल्या चॅनलचे म्हणजे आपल्या फॅमिलीचा एक हिस्सा सबस्क्रायबर मला भेटले आणि ते खरंच खूप छान वाटलं मला. आणि ते पुढे अजून गेल्यानंतर भरपूर जणांनी आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी सपोर्टही केला. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ ब्लॉग कसा वाटला हे कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. Bye bye.